घोड्याच्या घराला काय म्हणतात?
तपेला.
घोड्याला समानार्थी शब्द सांगा.
अश्व, वाळू, वाजी, अय, तरत, तुरंत, रंग.
राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
कमळला समानार्थी शब्द सांगा.
राजू, अम्मू, पंकज, नीरज.
गाईच्या घराला काय म्हणतात?
गोठा.
गाईला समानार्थी शब्द सांगा.
गोमाता, गोरेनू.
एक तास म्हणजे किती मिनिटं?
60 मिनिट.
एक मिनिट म्हणजे किती सेकंद?
60 सेकंद.
एक तास म्हणजे किती सेकंद?
3500 सेकंद.
एक वर्ष म्हणजे किती दिवस?
365 दिवस.
एक वर्ष म्हणजे किती महिने?
12 महिने.
महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत?
गिरीश महाजन.
महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत?
गणेश नाईक.
महाराष्ट्राचे पाणीपुरवठा मंत्री कोण आहेत?
गुलाबराव पाटील.
तीन म्हणी सांगा.
कामापुरता
कामापुरता
मामा.
करावे तसे उंदराला
भरावे. उंदराला मांजर फाशी.
वाक्प्रचारांचे अर्थ सांगा. घाम गाळणे.
टूथपेस्ट करणे.
नजरेत भरणे.
उठून दिसणे.
विरुद्धार्थी शब्द सांगा. दिवस.
दिवस, रात्री.
वर.
खाली.
मागे.
पुढे.
उंच.
ठेंगण्या.
उभयचर प्राण्यांची नावे सांगा.
बेंडूक, कासव, मगर.
जलचर प्राण्यांची नावे सांगा.
मासा, पाणघोडा.
सूर्यमालेत किती ग्रह आहेत?
8.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
पाण्याचे रेणुसूत्र सांगा.
H2O.
आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणता?
16 सप्टेंबर.
ग्रामगीता हा ग्रंथ कुणी लिहिला?
संत तुकडोजी महाराज.
घोड्याच्या घराला काय म्हणतात?
तबेला.
घोड्याला समानार्थी शब्द सांगा.
अश्व, वारू, वाजी, तरंग, तुरंग, तुरंगम.
राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
कमळला समानार्थी शब्द सांगा.
राजू, पंकज, नीरज, पदम, कौमुदी, शरद, नलन.
गाईच्या घराला काय म्हणतात?
गोठा.
गाईला समानार्थी शब्द सांगा.
गौमाता, गोधेनू.
एक तास म्हणजे किती मिनिटं?
60 मिनिटं.
एक मिनिटं म्हणजे किती सेकंद?
60 सेकंद.
एक तास म्हणजे किती सेकंद?
36 सेकंद.
3600 सेकंद.
36.
एक वर्ष म्हणजे किती दिवस?
365 दिवस.
एक वर्ष म्हणजे किती महिने?
12 महिने.
महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत?
माननीय महाजन.
महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत?
माननीय गणेश नाईक.
महाराष्ट्राचे पाणीपुरवठा मंत्री कोण आहेत?
माननीय गुलाबराव पाटील.
तीन म्हणी सांगा.
कामापुरता मामाने करावे तसे भरावे, उंदराला मांजर साक्षी.
वाक्प्रचारांचे अर्थ सांगा. घाम गाळणे.
घाम गाळणे म्हणजे खूप कष्ट करणे. नजरेत भरणे म्हणजे उठून दिसणे.
विरुद्धार्थी शब्द सांगा. दिवस.
दिवस, रात्र, वर, खाली, मागे, पुढे, उंच, ठेंगणा.
उभयचर प्राण्यांची नावे सांगा.
बेडूक, मासा, मग
बेडूक, कासव.
बेडूक, मगर, कासव, मगर.
जलचर प्राण्यांची नावे सांगा.
मासा, पानगोळा.
सूर्यमालेत किती ग्रह आहेत?
8 ग्रह आहेत.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
पाण्याचे रेणुसूत्र सांगा.
H -2 -
नाही, असं नाही. H2O.
H2O.
आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणता?
16 सप्टेंबर.
ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत तुकडोजी महाराज.
मासा जलचर प्राणी आहे, उभयचर नाही. घोड्याच्या घराला काय म्हणतात?
तबेला.
घोड्याला समानार्थी शब्द सांगा.
अस्वल, तरणवाडू.
राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
कमळला समानार्थी शब्द सांगा.
राजू पंत निळस सोडस.
गाईच्या घराला काय म्हणतात?
गोठा.
गाईला समानार्थी शब्द सांगा.
राजू पंत.
नाही, गाईला समानार्थी शब्द सांगा.
दो माता दो धेनू.
एक तास म्हणजे किती मिनिट?
60.
एक मिनिट म्हणजे किती सेकंद?
60.
एक तास म्हणजे किती सेकंद?
3600.
एक वर्ष म्हणजे किती दिवस?
365.
एक वर्ष म्हणजे किती महिने?
12.
महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री कोण आहेत?
माननीय गिरीश महाजन.
महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत?
गणेश नाईक.
महाराष्ट्राचे पाणीपुरवठा मंत्री कोण आहेत?
माननीय गुलाबराव पाटील.
तीन म्हणी सांगा.
कामापुरता मामा चढावे तसे भरावे, उंदराला मांजर साक्षी.
वाक्प्रचाराचे अर्थ सांगा.
थूक तततने.
घाम गाळणे.
थूक तततने उठून दिसणे.
नजरेत भरणे.
उठून दिसणे.
विरुद्धार्थी शब्द सांगा. दिवस.
रात्र.
वर.
खाली.
मागे.
पुढे.
उंच.
ठेंगणा.
उभयचर प्राण्यांची नावे सांगा.
बेडूक, कासव, बेडूक.
मगर.
मगर.
जलचर प्राण्यांची नावे सांगा.
मासा, पाणघोडा.
सूर्यमालेत किती ग्रह आहेत?
8.
सर्वात मोठा खंड कोणता?
आशिया.
पाण्याचे रेणुसूत्र सांगा.
H2O.
आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणता?
16 सप्टेंबर.
ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला?
संत तुकडोजी महाराज.